नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपण पाच जानेवारी रोजीचा चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. तर चोपडा बाजाराचे मित्रांनो प्रसिद्ध असे व्यापारी जितेंद्र धनगर आणि धर्मराज धनगर यांचे तुम्हाला धावणीच्या जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर त्यांच्याकडे मित्रांनो आज टॉप क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो, मोठ्या मापाच्या जोड्या आहे सर्व. तर व्हिडिओ पूर्ण बघा, त्यांच्याकडून तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी भेटणार आहे. आकलून पैसे असतात मित्रांनो, जेवढे तुम्ही बाजारात पैसे आणलेले असतील तेवढे देऊन द्या आणि जोड वगैरे राखलून बघा मग पैसे द्या. एवढी तुम्हाला त्यांच्याकडं गॅरंटी आणि खात्रीच्या जोड्या भेटणार आहे. तर चला मग त्यांच्या दावणीच्या तुम्हाला एक एक आपण जोड्या वगैरे दाखवतो.
व्हिडिओ मागून मागून
तर मित्रांनो जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. नमस्कार धर्मराज भाऊ, अं, कुठली खरेदी आपली जोड्यांची?
नमस्कार विजयदा. हे तळोदा यात्रेची सर्व.
तळोदा यात्रेची खरेदी आहे का?
हो, यात्रेची सर्व. हो,
बरं, किती जोड्या आहेत आपल्याकडं?
आहे आपल्याकडे बारा तेरा पहिले.
बारा तेरा बैल आहेत का?
हो हो,
बरं, हे करदाती काही?
दाताला सहा सहा यायचो.
हे अजून सहा सहा आहे. अरे वा.
हो, सहा सहा दात.
तर बघा मित्रांनो, फक्त सहा सहा दाती जोड आहे. गॅरंटी सर्व राहील, मार्के बशीचे मालक राहणार आहेत.
सर्व गॅरंटी मार्क्या पैसे मला आपण. हो हो,
काय म्हणता याची?
तुमचे सांगायला दोन लाख दहा हजार आहे.
दोन दहा सांगायला आहे.
हो, हो, मागताय त्यांना एक चाळीस पंचेचाळीस पर्यंत मागताय.
काही मागणी लागली का बाजाराला? किती मागायची तरी? एक चाळीस पंचेचाळीस पर्यंत मागितली गेलेली. आता जोड वगैरे बघू शकता मित्रांनो, फक्त सहा सहा दातीच गोरे. जोडीची हाईट बघा, माप बघा मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. मार्क्या बशीचे स्वतः मालक राहतात मित्रांनो. ते जेवढे पैसे असतील तुमच्याकडे तेवढे देऊन द्यायचे आणि घर जोड चेक करून तुम्ही बाकीची पेमेंट देऊ शकतात. बरं, एकी जाती आहे समोरची?
ते करदाताला आहे.
एक करदाती का?
हो, करदाताला आहे.
बरं बरं,
लिहा जरा. हे दाताला करदात आहे.
एक करदाती का?
हो,
बरं, यांचे काय म्हटले?
तिथे सांगायला एक लाख तीस हजार.
यांची एक सांगायला एक तीस आहे का?
हो हो, नव्वद पंच्याण्णव पर्यंत मागता, एक दहाला फायनल देऊन टाकू.
बरं, एक दहाला फायनल देऊन टाकायची.
हो हो, सर्व गॅरंटी, फुल गॅरंटी, उभाटीची गॅरंटी राहील यांची.
यांची पण कामाची पूर्ण गॅरंटी आहे आणि यांची उभाटीची गॅरंटी आपल्याकडून.
यांची उभाटीची गॅरंटी.
बरं, असं आहे का?
हे एक दूर चाललेलं पहिले.
अरे वा.
हा,
आणि
हे पण दाताला सहा सहा दात.
हे दाताला सहा सहा दाती.
हो,
हे बघा, अरे वा, सहा सहा जाती. हे बघा मित्रांनो, फक्त सहा सहा जाती. यांचे किती म्हणताय?
यांचे सांगायला एक लाख नव्वद हजार सांगतोय.
सांगायला एक लाख नव्वद हजार रुपये का?
सड्डर बैल हा, एक लाख नव्वद हजार.
बरं, बरोबर. तर मित्रांनो सर असं आहे का?
यांची पण गाडी वखरची गॅरंटी.
यांची गाडी वखरची गॅरंटी राहणार आहे.
हो हो,
सर आपली तळोदा यात्रेची खरेदी आहे.
सर्व तळोदा यात्रेचे.
बरं, तर मित्रांनो तुम्हाला जेही जोड्या दाखवले जाते कामाची पूर्ण गॅरंटी राहील. मार्के पैशाचे मालक राहतील. आकलून पैसे असतील तुमच्याकडे, जेवढे पैसे आले आणलेले असतील बाजारामध्ये तेवढे देऊन द्यायचे आणि घरी बा बाकीचे पैसे जोडी चेक करून तुम्हाला द्यायचे मित्रांनो. खात्रीचे तुम्हाला जोड्या वगैरे पा पाहायला भेटतील जितेंद्र भाऊ आणि धर्मराज भाऊ धनगर यांच्याकडं. नेहमी त्यांच्याकडे दहा बारा बैल असतात मित्रांनो. आता ही जी खरेदी तळोदा यात्रेची एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आहेत आणि ख्यात खात्रीच्या जोड्या आहेत. जोड्या खरेदी करायच्या असल्यास नंबर दिलेला आपण त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. मार्क बशाचे जरी मालक आहेत मित्रांनो, ते जरी बैलने मारलं तरी तुम्हाला बैल परत घेऊन घेतील, एवढी खात्री एवढी गॅरंटी तुम्हाला या त्यांच्याकडे भेटणार आहे.
हे पण विजय चार चार दात.
हो, आणि हे चार चार जाती का?
हो,
आता हे बघा मित्रांनो, चार फक्त चार चार जाती, बैलगाडी वक्करला चालू आहे.
दाताला चार चार दात आहे. हो, गाडी वखरला चालू, पूर्ण गॅरंटी गाडी वखरची.
बरं, यांची काय म्हणताय?
यांचे सांगायला एक लाख तीस हजार सांगतोय, एक दहाला फायनल देऊ.
हम्म हम्म एकदाला फायनल. काय मागणी लागली?
हो, मागणी लागली त्याला ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत मागताय.
ऐंशी पंच्याऐंशीची मागणी लागलेली.
हो, थोडं म्हणजे
हे बघा मित्रांनो, गोरे बघा तुम्ही, अरे वा. तर मित्रांनो घोड्यासारखे बघा तुम्ही, हा हा हा. तर धर्मराज भाऊ आपला नंबर सांगा तुम्ही.
सत्याऐंशी सहासष्ट एक्क्याण्णव झिरो एकशे पंधरा.
बरं, आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
कामाची सर्व गॅरंटी आहे, जेवढे पैसे असतील तेवढे द्यायचे, बाकीचे पैसे दोन दिवस चार दिवस हाकलून पाठवायचे.
हम्म हम्म बरं,
हो, हा पण बिल एक सिंगल.
हा एक सिंगल आहे का?
हो,
तर बघा मित्रांनो, हा सिंगल आहे, जर्सीमध्ये का?
हा थोडा जर्सी क्रॉस आहे, दहा टक्के जर्सी.
हां हां, दहा टक्के. काय म्हणता याची?
याची सांगायला फक्त पंचेचाळीस हजार आहे.
सांगायला पंचेचाळीस हजार आहे,
हो, गिरायकाला अजून कमी जास्त करून देऊन टाकू.
कमी जास्त करून टाकणार आहे.
हो
पूर्ण आहे का दादाला?
हो, दाताला करता ते.
करता ती का?
हो, आज थंडा पण चालला त्याचे मालक राहू आपण.
अरे वा, थंडा तरी चालला तरी मला काय. तर मित्रांनो बघा, इथे गरम बैल आहे.
हो,
अरे वा, हे पण आहे ना.
हे दोन हे हे निमाडी.
आणि हे निमाडी आहे का?
हो, हे निमाडी दाताला करता ते फक्त पंच्याहत्तर हजार किंमत यांची.
यांची फक्त पंच्याहत्तर हजार,
पंच्याहत्तर हजार घ्यायचे असेल कोणाला फक्त एक सष्ट हजार लिहून टाकू.
एकसष्ट हजारला देऊन टाकायची.
हो, मार्क्या बशा सर्व गॅरंटी भेटेल. आज अर्धे पैसे घेऊ, दोन दिवस हाकलून अर्धे पैसे.
मार्के बस. हां हां, अरे वा, एक नंबर. तर बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार फक्त सांगायची किंमत आहे,
फक्त पंच्याहत्तर हजार सांगायची, द्यायला फक्त एकसष्ट हजार. आज अर्धे पैसे घेऊन अर्धे पैसे दोन चार दिवस हाकलून.
द्यायला एकसष्ट हजार, दोन चार दिवस बाकीचे आकलून पैसे देऊन द्यायचे.
हो हो, नहीं होने के पीछे मांग रहे हो बछड़े साढ़े होना के. हाँ, वो क्या डांगरे दिख रहे क्या तुम्हारे को पकेल?
तर मित्रांनो तुम्हाला आपण एक एक जोडीची किंमत सांगितलेली आहे. या फक्त सांगायची किंमत आहे. इथं या जागेवर तुम्ही व्यवहारात कमी जास्त होणार आहे. हा बैल बघा मित्रांनो, याची पण तुम्हाला थंड्याची सुद्धा मालक राहणार आहे मित्रांनो. या बैलाची जर्सी क्रॉसमध्ये.
जोड्या बघा मित्रांनो तुम्ही, एकही छोटी जोड नाही, मोठ्या जोड्या आहे मित्रांनो सर्व.
एक लाख तीस हजार.
बोलू दे, बोलू दे ना गणेश बोले बोला ना ना तुम्ही.
गणेश भाऊ, ये जितला बैल आहे तितला बैल तो बैल पिसा चालना तर कबूल करा ना.
साठ हजार.
अख्खा बैल फक्त ते ना पुढची बात नाही करा, पुरा बैलाची बात करा म्हणा ना.
साठ हजार.
मागा ना काका जो मागा असतो
बोलणे वाले आता
बोला ना तुम्ही, बोला करा तू मागा
बरोबर आहे.
एक पंचवीस
एक बोलू नको बापू, एक बोलायचं काम नाही.
बोला का कळाले कळालं कळालं
तेच विचारेनी कोणी विचारेनी एकाहत्तर हजार बैल तो तिथे
एक मागा ना त्यांना पाच हजार ना.
तो मागाव तू ना मागाना नाही सांगितलं नो.
अहो दादा, तुम्ही म्हणणं तिने म्हण एकाहत्तर पोरांनी मग नाना असा पहिले गेलं ती रो घर पोरांनी मागला बाजारले काय सांगू नाही.
तुमले पटीन तर नाही येत ना. मी काय सांगणार नो तुम्ही जे
आपला विषय तो बरोबर आहे.
घाबरू नका हो, एकाहत्तर आणि एक्क्याण्णव ना येवाने ती नका फिकर करा.
नाही तो काय
विषय तसा जाणार
मी काय सांगणार नो ना ना आई जे तुमली इच्छा होईन तर ले येत नाही तर
हा आई गाडा पडेल पहिले झुपी लेवाना तेच नाही. हा
नाही, इच्छा नाही,
हौदा ना डाला बी.
हा बंट्या बंट्या
आपण सांगितलं ना दहा.
गाव नऊ घालणार.
बोला
कुठं राहता? बाजली बाजी
पोखर बाद दी
बागी बागेले काय नको बागेले बागेले.
ले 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 ना रे.
एकला तुम्हाला हात लिहिल्या हात पाय
दिदी
आडे दलाली आम्हाला नाही हो भगवान तो दलाली आम्हाला गाडे.
देणार नाही, दलाली नाही आम्हाला नाही म्हणजे नाही मुख्य
हा
देणारा शिदा आहे, लेणारा शिदा आहे तुम
ते
कोण नाव सांगा तुम्हाला.
नाती
या या काका पुढे या.
गोडगाव कसं
सांगा नाव सांगा.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
ठीक आहे भगवान
भिका भगवान पाटील.
भगवान पाटील, गोडगाव कुसुंबाचे आहे का?
हा गोडगाव कुसुंबाचे राहणार आहे ते. हा एक्क्याऐंशी हजारला मागताय बैला.
एक्क्याऐंशी हजारला मागितलेली आहे का?
हो मार्क्या पैसे सर्व गॅरंटी. आज अर्धे पैसे दिले, अर्धे दोन दिवस आपलून.
सरी बरोबर.
ठीक आहे, जुपी पिल्या लागतं पहिल्या बट्या बुट्या बरं का.
हा जुपी लेवा ना हो दे का भाऊ गणेश भाऊ.
हा बट्या बुट्या
हाऊ दहा रुपया मनात मारे पहिलं दुरायला ना, डावा उजवा दोन बैल दुरायला ना, थंड बिंड सर्व देखील ना.
जर नाही पटना तर उदाहरण डाला सुद्धा वापस गेले.
जर तुम्हाला नाही पसंत पडणार तर दहा रुपये तुम्हाला सांगितलं
त्याला काय प्रॉब्लेम का होतो बैल ना मग
त्यांना प्रॉब्लेम काही नाही. तुमले जो येतो ते का तो ना तो बी दिसून मी तो टाकणार का तुमले जो दोन्ही दुराय देखली तू बोला.
जुपी द्या का दोन्ही जुपी द्या का आमला दादा
चौदा काढल्या पहिले.
दे दे बाप,
नाही बाबा
अरे दे दे, जाऊ दे, तेच नाही बी आहे
अरे भगवान भाऊ तुम नाती बोनी ये.
हा मग कसं आहे
काका खरा मानली तू खोटा मानले देणार
हा
नाही ना आमले वीस
तेच नाही येत. सत्तर पंच्याहत्तर लोकांची इच्छा होती, पण या एक्क्याऐंशी हजार ना बिले देवाला मरणे आमले बी देवाला
काही वांधा नाही. पन्नास आहे मागतात तर देणार. हा ना ना ना
हा बोला विजू पाटील.
आज
पहिलं दुरायला तुम्ही पहिलं दुराय देखील पहिलं पहिलं नाही दुरायला पहिलं नाही पहिलं दुरायला पहिलं मग व्यवहार करू.
दुरावा ना तर दुराव सुद्धा हो. अहो बैल पहिले ठोकी ठोकी दे तू दुरायल्या नाही ना ते दुरावा नंतर कसं होईल?
हा उडी घ्या तुम्ही गाडा.
तर बघा मित्रांनो, अगोदर चेक करून दाखवून देत आहे, व्यवहार अजून झालेला नाही.
ये भगवान भाऊ चला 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 चला. लांब
आता इथं कसं आहे मित्रांनो, अगोदर सर्व चेक करून अ, जोड दाखवली जाते, खात्री करून अ, जोडी दिली जाते मित्रांनो. आता बघा इथं व्यवहार झालेला नाही, त्याचा अगोदरच चेक करून दाखवत आहे, कारण अ, शेतकरीचं पण अ, खात्री पटायला पाहिजे.
पुराला बडा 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 बाजू बसा बसा पुढे जरा बडू घ्या ना हो. याला लागतं एक वीस ना दिला. हा तेड राहता विजू होय. हो हो हा तेड
आतडचे आहे का तुम्ही?
जुडीदार आहे आपले ते.
असं आहे का? हां.
बोला.
सांगा तुम्ही, सांगा ना मग.
एक पंधरा दिले.
पंच्याऐंशी हजारला चला.
पंच्याऐंशी ना नव्वद तीन जण मागणार ते भले चांगला दोन्ही भले चांगला जत्रा माल दादू दोन्ही भले चांगला आता
तुम्ही जरा दूर येणार समजा.
माल बी माल बी चांगला दोन्ही भले चांगला लय तुला सांगा तुला एक पंधरा फायनल.
सांगा फायनल सांगा डायरेक्ट.
तुम्ही नंबर मागायची दिलो
पंच्याऐंशी गेला किती नाही म्हणून मग.
तुम्ही नंबर मागायची पुढे पुढे
नव्वद करा ना मग. काय तू कपट करो गिरे येते नव्वदच्या मागणार रे.
मग
हा हा
एक कमी किंवा एक जास्त.
नव्वदच्या बैला मागा बैल भेटी जातील आणि बैला भारी दे.
चला सत्याऐंशी हजार दिले चला.
सत्याऐंशी नव्वद नाही म्हणले आले म्हणजे एक अकरा ना तुम्ही कोणता
मागता बरं कच्चं मागता त्या वयावर थोडी जातो डायरेक्ट पक्का टोकी दो या साहेब.
बस तेल बात वय करा. नाही ना नाही ना नाही ना.
दुराना का बा दुरायला ना.
दिले का धर्मराज भाऊ?
हो.
काय भाव दिले?
ते नव्वद हजाराला.
नव्वद हजार दिले का?
हो.
बरं,
या आबा, या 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 या.
या हो या.
जाऊ दे तो.
कसा मागेल होता?
काय नाव बा? काय नाव तुमचं?
कैलास काहीच ना पाटील.
गाव तुमचं?
घुमावर.
घुमाल मोठी घुमाल, छोटी घुमाल.
छोटी कुमावलचे आहे का? नव्वद हजारला व्यवहार झालेला आहे.
नव्वद हजार शंभर.
बरं, कामाची आपण गॅरंटी?
कैलास काशीनाथ पाटील. कामाची सर्व गॅरंटी, काही वांधा नाही.
बरं बरं,
बट्या उट्या सगळं.
सर्व सर्व मालक आहे आपण, काय वांधा नाही.
चालेल चालेल.
दोन्ही साईड चालतात ना?
आणि दूर राहिले आव गाडाला मी दोन्ही बाजू दूर आले आहोत तर मी काही दूर आले, पण गाडा दोन्ही बाजू चालणार.
दोन्ही साईड चाला बैला.
हो, गाडाला काही वांधा नाही.
त्या काल किती मागेल होता बैल?
हा, ते पण.